नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेलच्या उपक्रमाची सविस्तर बातमी पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता: हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
नवरात्रीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेल मावळ तालुका यांच्या वतीने दिव्यांग महिलांचा सन्मान करण्यात आला. सन्मान नवदुर्गांचा या उपक्रमाअंतर्गत राष्ट्रवादी महिला काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या संकल्पनेनुसार तसेच मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली मावळच्या महिला तालुकाध्यक्षा सुवर्णाताई राऊत यांच्या संकल्पनेतून दिव्यांग सेल मावळ तालुका अध्यक्षा ज्योतिताई भरत राजोडे यांच्या नेतृत्वाखाली सन्मान नवदुर्गांचा हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत तालुक्यातील कार्यशील दिव्यांग महिलांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी ग्रामीण ब्लॉक अध्यक्षा पुष्पा घोजगे, अल्पसंख्याक सेल तालुकाध्यक्ष शबनम खान, समाज कल्याण तालुकाध्यक्षा मनीषा रघुवंशी, तळेगाव शहर युती अध्यक्षा प्रिया मोडक हे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिव्यांग सेल मावळच्या उपाध्यक्षा छाया साळुंके यांनी केले. दिव्यांग सेल महिला अध्यक्षा ज्योती राजवडे यांनी आपल्या मनोगतात दिव्यांग महिला ही आपल्या कुटुंब सांभाळून नोकरी व्यवसायामध्ये काम करतात व कार्यशील दिव्यांग महिलांचा सन्मान करण्याचा योग माझ्यासारख्या सर्वसामान्य महिलेला मिळाला, हा माझ्यासाठी सुवर्ण अक्षरात लिहून ठेवण्यासारखा क्षण आहे, असे त्यांनी या उद्गार यावेळी व्यक्त केले. अल्पसंख्याक सेल अध्यक्षा शबनम शेख यांनी ज्योतिताईंचे कौतुक करत उपक्रमाची स्तुती केली व कार्यक्रमात सहभागी करून घेतल्याबद्दल आभार मानले. यावेळी दिव्यांग सेल तालुका कार्याध्यक्षा राजश्री नायकरे, उपाध्यक्षा छाया साळुंके, उपाध्यक्षा सुरैया शेख, दिव्यांग सेल शहराध्यक्षा मोहिती मोहिनी काळे, रेखा बरिदे, माधुरी गायकवाड, नवदुर्गा सन्मान मूर्ती वैशाली काळे, शालिनी ठुबे, कुमारी कांबळे, हेमलता जाधव, महादेव बोहिनी, अश्विनी जाधव, अनिता बडे, महानंदा सूर्यवंशी, सुनीता जैन, अश्विनी बेंद्रे या सर्व दिव्यांग महिलांना प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे आभार दिव्यांग सेल कार्याध्यक्षा राजश्री नायकरे यांनी मानले.
कार्यक्रमाप्रसंगी नरवीर तानाजी मित्रमंडळाचे सर्व सदस्य, तानाजी नगरमधील ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.